राजदर्शनासाठी बाजीराव साताऱ्याला जाणार होते. तिथं मुक्काम किती दिवस पडेल आणि परत येण्यासाठी राजांची आज्ञा केव्हा मिळेल ते सांगता येत नव्हतं. म्हणून फडावरची उरली सुरली कामं ताबडतोब पुरी करण्याची पेशव्यांनी अंबाजीपंत पुरंदरांना सक्त ताकीद देऊन ठेवली होती. एके दिवशी दुपारी फडावरचं काम आटोपून बाजीराव पेशवे उठणार तोच अंबाजीपंतांनी विनंती केली, गुजरातच्या स्वारीचे हिशेब तयार झालेले आहेत. मर्जी असेल तर श्रीमंतांनी ते नजरेखालून घालावे. कागद तयार असतील तर आम्ही आताच पाहतो. गुजरातच्या स्वारीचा जमाखर्च काय आहे तो आमच्यापुढे पेश करा. वळणदार अक्षरामध्ये एकाखाली एक नोंदी केलेला लांबलचक जुन्नरी कागद अंबाजीपंतांनी पेशव्यांच्या समोर ठेवला. पेशव्यांनी त्यावर ओझरती नजर टाकली. शेवटच्या कमाल बेरजेच्या रकमा पाहिल्या. मग सुस्कारा टाकून पंतांना विचारले, पंत, हिशेब अगदी बरोबर आहे ना? मी स्वतः तपासून पाहिला. हिशोब अगदी बरोबर आहे. काही चूक आढळली का? नाही. या कागदावरून आम्हाला तसं काही म्हणता येणार नाही. हा शेवटचा आकडा. आणि पेशव्यांनी त्या आकड्यावर बोट ठेवलं. तीन लाख रुपये. अंबाजी पंतांनी कागदावर नजर टाकून माहिती दिली. होय, गुजरातच्या स्वारीच्या जमाखर्चाचा तो आढावा आहे. आकडा बरोबर आहे याचा अर्थ या स्वारीत पेशव्यांना तीन लाखांचा कर्ज झालं असंच ना? होय, कारण लुटीत मिळवलेलं सामान श्रीमंतांच्या आज्ञेप्रमाणे तळेगावला दाभाड्यांच्याकडे रवाना करावं लागलं. यामुळे नगद अशी विशेष लूट मिळालीच नाही. झाला तो खर्चच झाला. सरदाराने सरदारांचे मानपान आणि त्यांचा सरंजाम यासाठी खर्च झाला. तेव्हा स्वारीतून फक्त कर्जच तेवढं दौलतीवर चढलं. पंत, या स्वारीचा खर्च कर धरून दौलतीवरचं एकंदर कर्ज किती झालं आकडा सांगता का? हो, तोही हिशोब तयार ठेवला आहे. कागद चाळीत अंबाजीपंत म्हणाले, एकूण कर्जाचा आकडा तीस लाखांवर गेलेला आहे. तीस लाखांवर? बाजीराव आश्चर्यानं म्हणाले. मग स्वतःशीच बोलल्याप्रमाणे त्यांनी उद्गार काढले, आज दहा बारा वर्ष आम्ही पेशव्यांची गादी चालवतो आहोत. तीर्थरूपांनी दिल्लीहून स्वराज्याच्या सनदा आणल्या. काहीतरी त्यातून संपत्ती उत्पन्न होईल अशी त्यांची आणि महाराजांची कल्पना होती. पण दहा वर्ष सारख्या मोहिमा करून आम्हाला पैसा मात्र दिसला नाही. रणांगणावर यश उदंड मिळालं, पण अखेर कर्जाचा डोंगर वाढतच चालला. पंत, तुमचा काय सल्ला आहे? आम्हाला असं वाटतं की सहा सुभा दक्षिणेची सरदेशमुखी आणि चौथाई मराठी दौलतीचा फक्त कागदावर मिळाली आहे. तिची उगवण करण्याकडे आता स्वतः पेशव्यांनी लक्ष द्यायला हवं. मतलब? बादशहाकडून आम्ही सनदा आणल्या, पण दक्षिणेत जोपर्यंत निजाम बसलेला आहे तोपर्यंत त्या ज्या कागदावर लिहिलेलं आहे त्या कागदाइतकी सुद्धा त्याला किंमत नाही. पंत, दोन वर्षांपूर्वी पालखेडला आम्ही निजामाला माती चारली हे तुम्ही विसरता. आता सहा सुभा दक्षिण आम्हाला मोकळी आहे. आमचे हक्क आम्ही उगवून घेतले उगवून घेतले पाहिजेत, हे तर खरं ना? यासाठी ठिकठिकाणी आमचे कारकून आणि सरदार पाठवले होते. त्यातून वसुली किती झाली? आम्ही कारकून पाठवले, पण निजामानं कागदावर दिलेलं वचन पाळलं नाही. आपल्या हाताखालच्या कामगारांना उलट हुकूम पाठवले. परिणाम असा झाला की सनदा आमच्याकडे आणि वसुलीची रक्कम मात्र निजामाकडे. आप्पास्वामींनी माळव्यात लूट आणली नसती आणि खुद्द श्रीमंतांनी बुंदेलखंडातून मोठा नजराणा मिळवला नसता तर दौलतीचा रोजचा कारभारही चालवणं कठीण झालं असतं. अंबाजी पंतांचा तो सल्ला ऐकून बाजीराव गप्प बसले. विचार करून काही वेळानं ते म्हणाले, पंत, ताबडतोब नवीन खलिते रवाना करा. आमच्या कारकुनांना सक्त ताकीद द्या की त्यांच्या हातात असलेल्या सनदांवरून त्यांनी दौलतीच्या हिश्शाची वसुली ताबडतोब सुरू करावी. निजामाच्या कामदारांनी त्यात अडथळा आणला तर फौजा पाठवून वसुली करा, जाळपोळ करा, वाटेल ते करा, पण वसुलीत एक रुपयाही कमी घेऊ नका. प्रसंगी पेशवेही शत्रूच्या मुलखात लूट करू शकतात, याची जाणीव निजामाला झाली पाहिजे. आज्ञेप्रमाणे पुन्हा खलिते तयार करतो, पण एक सुचवावंसं वाटतं. बोला पंत. याचा परिणाम एवढाच होईल की वसुली व्हायच्या ऐवजी आम्हाला आत्ताच निजामाबरोबर लढायला उभं राहावं लागेल. तशीच वेळ आली तरी बेहतर. आम्हाला केव्हा तरी एकदा निजामाचा सोक्षमोक्ष लावावयाचा आहे. दक्षिण त्याच्या कब्जातून मोकळी केल्याशिवाय आम्हाला स्वास्थ्य मिळणार नाही, हे आम्हाला कळून चुकलं आहे. वेळ आली तर आम्ही पुन्हा त्याला धडा शिकवू. पण श्रीमंत, त्याचा अर्थ मोहिमेसाठी पुन्हा नवं कर्ज असा होणार आहे आणि सावकारांनी आत्ताच जुन्या कर्जाचा तगादा लावला आहे. त्यांच्याकडून नवीन कर्जाची अपेक्षा करता येणार नाही. पेशव्यांना ही सारी माहिती होतीच. पुण्यात आल्यापासून कधी भेटींच्या निमित्तानं तर कधी इतर समारंभाच्या निमित्तानं सावकार पेशव्यांची गाठ घेत होते. बापूभट मोघे, बाजी नाईक कांबसर कांबरस, रामाजी नाईक, भिडे, कानडे, अनगळ हे सारे सावकार पेशव्यांना भेटून गेले होते. प्रत्येकानं आडवळणानं कर्जाच्या फेडीचा विषय काढला होता. त्यांना थोपवून धरता धरता पेशव्यांना मुश्किल होत होती. दिलेले वायदे पाळता येत नव्हते. मोहिमा फत्ते होत होत्या, पण हात रिकामे राहत होते. ही जाणीव पेशव्यांनाही बेचैन करीत होती, म्हणून ते गप्प बसत. अंबाजी पंत पुन्हा म्हणाले, इतर सावकारांची एखाद्या वेळेला आम्हाला भीड पडणार नाही. त्यांना दम धरायला सांगू, पण बाबूजी नाईक बारामतकरांचा भरवसा नाही.
दोन दिवसांपूर्वी त्यांनी मला त्यांच्या वाड्यावर बोलावून यासंबंधी विचारलं. पैशासाठी नाही नाही ते ऐकून घ्यावं लागलं. मी कसा तरी वायदा करून तिथून परतलो. यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे, त्याशिवाय दौलतीचा कारभार चालणार नाही, म्हणून हे हिशोब पेश केले. पंत, बाबूजी नाईक बारमतकर आमचे व्याही, त्यांनी आम्हाला थोडा उसंत द्यायला पाहिजे. उत्तर मी दिलं तर कदाचित श्रीमंतांना आवडणार नाही. बोला. बारामतकर श्रीमंतांचे व्याही आहेत, म्हणूनच एवढ्या ताठ्यानं ते बोलतात. पारिपत्याची भीती त्यांना नाही. भोजनासाठी उठलेले बाजीराव पेशवे पुन्हा फडावर बसले. बराच वेळ अंबाजीपंतांनी त्यांच्यासमोर ठेवलेले कागद ते चाळत होते. शेवटी फडावरून उठण्यापूर्वी अंबाजीपंत बाजीराव पेशव्यांना म्हणाले, यातून आम्हाला एक तोड सुचते. पसंत असल्यास श्रीमंतांनी त्याचा विचार करावा. कर्जातून सुटण्याची कोणतीही तोड सांगा, आम्ही त्याचा विचार करू. आता श्रीमंतांनी आज्ञा केली होती की चौथाई सरदेशमुखीच्या रकमा वसूल करण्यासाठी आम्ही सहा सुभा दक्षिण मुलखात धुमाकूळ घालावा, मुलूख मारावा, त्याचे ठाणेदार धरावे, रयत तजवावा, झाली तरी फिकीर करू नये. हे ठीक आहे, पण तुम्ही तर याला हरकत घेतली होती. होय, हरकत घेतली होती, पण आणखी एक गोष्ट त्याचबरोबर केली तर याचा फायदा होईल असं वाटतं. कोणती गोष्ट? आम्ही इकडे आपल्या आज्ञेप्रमाणे वसुलीची मोहीम जारी करतो. तिकडे श्रीमंतांनी निजाम अल्लीशी वरकरणी तरी स्नेहाची बोलणी लावावी. आपली स्नेहाची बोलणी चालू असताना त्यांना आमच्या वसुलीत विघ्न आणता येणार नाही. त्यांचा आमचा स्नेह पालखेडच्या पालखेडचा तह झाल्यापासूनच आहे. तो कागदोपत्री आहे. श्रीमंतांनी एकदा आपणहून निजामाची गाठ घ्यावी. मराठी दौलतीत भेद पडण्याचा त्याचा प्रयत्न निष्फळ झाल्यामुळे आता तो उमजला आहे असेल. एकदा वसुली होऊन दौलतीच्या खजिन्यात पैसा जमा झाला की मग निजामाला आम्हाला केव्हाही सळो की पळो करून टाकता येईल. ठीक आहे, आम्ही ह्या सल्ल्याचा विचार करतो पंत. दुपारचं भोजन झाल्यानंतर बाजीराव आपल्या महालात शतपावली करत होते. दरवाजावर कुंवर उभा होता. तो आत आला आणि मुजरा करून त्यांना वर्दी दिली. मातुश्रीबाई श्रीमंतांची चौकशी करीत होत्या. कुठे आहेत त्या आता? देवघरामध्ये जप करत आहेत. त्यांना वर्दी दे. जप झाल्यानंतर आम्ही येतो. कुंवर दालनातून बाहेर पडला. बाजीरावांनी तोंडाला विडी पिकदाणीत तोंडातला विडा पिकदानीत टाकला. चूळ भरली. मातुश्रींच्या दर्शनासाठी ते देवघराकडे गेले. देवघराच्या बाहेर पाटावर मातुश्री जप करीत होत्या. चिरंजीवांना आलेले पाहताच त्यांनी जप पुरा करून माळ बाजूला ठेवली आणि समोरच्या पाटावर बसण्यासाठी हातानं त्यांना खूण केली.
मातोश्रींनी आठवण केली होती. पाटावर बसत बाजीराव म्हणाले, होय, मोहिमेवरून परत आल्यानंतर फडावरची धामधूम आता संपली असेल म्हणून विचार केला, थोडं खाजगी बोलावं, आज्ञा करावी. राऊ, आप्पांबद्दल काय विचार केला आहे? एवढा पावसाळा संपला, दसरा झाला की ते मोहिमेवर कोकणात उतरतील. मोहिमेचं आम्ही विचारत नाही. राऊ, आप्पांच्या चिरंजीवांना आई नाही, त्याबद्दल विचारतो आहोत. आप्पांच्या लग्नाबद्दल? होय, तेच आम्ही म्हणतो. लेकरू लहान आहे आणि आप्पा नेहमी स्वारीवर. कोणीतरी मायेचं माणूस घरात असावं. मुलाची आजी आहे, पण ते व्याह्यांचं माणूस आणि शिवाय आप्पांचं वय काही बायकोविना राहण्याचं नाही. ते आम्ही जाणून आहोत, बाजीराव म्हणाले. मातोश्री आज्ञा देतील त्याप्रमाणे ताबडतोब करतो. दुसऱ्या संबंधांबाबत मातोश्रींनी एखादी मुलगी पाहून ठेवली आहे का? पाहायला लागलं की मुलगी मिळेल, त्याची अडचण नाही. पण आप्पाला आम्ही विचारलं तर तो नाही म्हणतो. तेव्हा राऊ, तुम्ही त्यांची समजूत काढून त्यांना लग्नाला उभं केलं पाहिजे. त्यानं अजून पुरी पंचवीशी देखील गाठली नाही. नेहमी असं परदेशी राहणं होतं. कोणत्या वेळी काय होईल ते सांगता येत नाही. मातोश्री, आप्पांबद्दल आम्ही खात्री देतो, पण तरी त्यांच्या विवाहाची व्यवस्था करायला पाहिजे हेही खरं. आम्ही लवकरच जातीनं लक्ष घालू. मी तरी तेच म्हणते. आप्पांबद्दल मलाही मलाही खात्रीच आहे, पण कितीही केलं तरी ते पुरुष आहे. घरात सोन्यासारख्या बायका असताना देखील पुरुषांचं बाहेर लक्ष जातं, मग हा तर सडा फटिंग आहे म्हणून काळजी वाटते. एकीकडून मातोश्री म्हणतात आप्पांबद्दल खात्री आहे आणि लगेच त्यांच्याबद्दल संशयही व्यक्त करतात. राऊ, आम्हाला काय म्हणायचंय हे तुम्हाला समजलं. आजच तुम्हाला बोलावायचं कारणही घडलं आहे. आज्ञा करावी. कुलाब्याला नारो भिकाजी राहतात. त्यांच्याकडे एक मुलगी आहे असं आपल्या तिथल्या सरदारांनी आम्हाला खासगी पत्रात लिहिलं आहे. मुलीला नुकतंच आठवं वर्ष लागलं आहे. तेव्हा दिवाळी आली की आपला लग्नाला उभं करावं, आप्पाला लग्नाला उभं करावं. त्यांचं मन वळवण्याचं काम तुमचं, म्हणून तुम्हाला बोलावून सांगितलं. मातोश्रीबाईंना सून पसंत असेल तर आप्पांना लग्नाला उभं करण्याचं काम आमच्याकडे. मातोश्रींनी निश्चिंत असावं. आप्पांसाठी मुलगी शोधण्याचं काम आम्ही केलं. नारो भिकाजी आमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. पण राऊ, बाकीची सारी व्यवस्था तुम्हाला करायला पाहिजे. कोणती व्यवस्था? पेशव्यांच्या घरचं हे लग्न त्याच तोलामोलानं झालं पाहिजे. सातारकर छत्रपतींचा आप्पांच्यावर फार मोठा जीव आहे. त्यांना लग्नाला बोलावलं पाहिजे. साऱ्या सरदारांना आमंत्रणं धाडली पाहिजेत. तेव्हा खर्चाची तरतूदही तशीच करायला पाहिजे. बाजीराव विचारात पडले. ते लगेच काही बोलले नाहीत. राधाबाईंचं त्यांच्या चर्येकडे बारीक लक्ष होतं.
ताबडतोब जबाब आला नाही. तेव्हा जे ओळखायचं ते त्यांनी ओळखलं. त्या पुढे म्हणाल्या, राऊ, काही अडचण का आहे त्यात? असली तर स्पष्ट सांगा, काहीतरी मार्ग काढता येईल. अडचणी डोंगरा एवढ्या आहेत, पण मार्ग काढणं आमचं कर्तव्य आहे. मातुश्रींनी निश्चिंत असावं. आमच्यावर विश्वास नाही राऊ तुमचा? अडचणी आमच्या पुढे सांगितल्या तर आम्ही त्यावर विश्वास का ठेवणार नाहीत? मनात असेल ते स्पष्ट बोला. आप्पांचं लग्न मोठ्या धामधुमीत करावं हा मातुश्रींचा विचार रास्तच आहे. पण आम्हाला वाटतं की सध्याच लग्नाची हाकाटी करू नये. पाया मोठा घातला की मग इमारतही मोठीच बांधावी लागते. पेशव्यांचा लौकिक मोठा, लौकिकास शोभेल असा खर्चही करावा लागतो. मातुश्रींचा आग्रहच असला तर आम्ही सातारच्या छत्रपतींना बोलावू. आमच्या इतर सरदारांनाही आमंत्रण पाठवू. त्याबाबत आमचा कोणताच आग्रह नाही. राधाबाई मध्येच म्हणाल्या, आग्रह एवढाच आहे की नवी सून लवकर घरात आणावी. मग त्याबाबत मातुश्रींनी निश्चिंत असावं. काय करायचं ते आम्ही पाहतो. मातुश्रीबाई चिरंजीवांशी बराच वेळ बोलत बसल्या. खासगीकडले राजकारणातले वेगवेगळे विषय निघत होते. दौलतीच्या कारभाराचं त्यांना ज्ञान होतं. त्या चौकशी करत होत्या. बाजीराव उत्तर देत होते. शेवटी त्या म्हणाल्या, एवढं आप्पांचं लगीन आटोपलं म्हणजे आम्ही तीर्थयात्रा करायला मोकळ्या झालो. ती लांबची गोष्ट, नंतर पाहता येईल. बाजीराव विषय टाळून म्हणाले, आमचा आत्ताच आग्रह नाही, नंतरही आमची व्यवस्था करा. राधाबाई म्हणाल्या, पण राऊ, अलीकडे भिकाजी कुठं दिसत नाही. त्याला सागरकडे पाठवलं आहे. मातुश्रींनी त्याची याद का केली? सहजच आठवलं. दौलतीची कामं असतील म्हणून त्याला पाठवलं असेल. राधाबाईंनी तो विषय तेवढ्यावरच सोडला. तिसऱ्या प्रहरी कुंवरनं बाजीरावांना माहिती दिली की नित्याप्रमाणे काशीबाई साहेब देवदर्शनासाठी बाहेर पडल्या नाहीत. पाय दुखतो म्हणून ते आपल्या महालातच आहेत. बाजीराव समाचारासाठी काशीबाईंच्या महालात आले. काशीबाई बैठकीवर मोठा नारिंगी रंगाचा सकलादीचा पट मांडून येसूबरोबर बुदबंद खेळत बसल्या होत्या. श्रीमंत दालनात येत आहेत हे पाहताच दासी गडबडीने उठली. बाजीरावांना मुजरा करून ती दालनातून बाहेर पडली. आम्ही आलो म्हणून डाव अर्धाच टाकून उठायचं कारण नव्हतं. काशीबाई उठून उभ्या राहिलेल्या पाहताच बाजीराव म्हणाले, आम्हाला समजलं आज प्रकृती बरी नसल्यामुळं तुम्ही नेहमीप्रमाणे देवदर्शनासाठी न जाता इथंच थांबलेले आहात. होय, आज सकाळपासून हा पाय अंमळ दुखतो आहे. प्रत्येक वेळी मेण्यात बसायचं आणि मेण्यातून उतरायचं, त्यामुळे त्रास होईल म्हणून आम्ही इथंच तुळशी वृंदावनाजवळ देवाचं दर्शन घेतलं आणि वेळ घालवण्यासाठी हा पट मांडून बसलो. बाजीराव एका लहानशा चौपाईवर टेकले. त्यांचे लक्ष पटाकडे गेले. अरे वा, पट आणि बुधब बुधबळ नवीन दिसत आहेत. यापूर्वी कधी आमच्या पाहण्यात आली नाही. नवीनच आहे. पिलाजीरावांनी खंबायत येऊन खास आमच्यासाठी ती पाठवली. इकडून मध्येच कशासाठी येणं झालं? आम्ही सहज चौकशी करायला आलो होतो. पायाला काही विशेष तर झालं नाही ना? छे छे, अगदीच किरकोळ आहे. पण आता इकडून महालात येणं झालंच आहे तर आम्ही पटावर डाव मांडतो. इकडून खेळावं.
आमची हरकत नाही. पण पटावरची ही हस्तिदंती मोहरी फिरवण्याला फिर फिरवण्याचा आम्हाला सराव नाही. सांभाळून घेणार असाल तर खेळू एखादा डाव. काशीबाईंनी तिरप्या नजरेनं बाजीरावांच्याकडे पाहिलं. गालातल्या गालात त्या हसल्या आणि म्हणाल्या, पण एक शर्त आहे. अगोदर मंजूर म्हणावं, मग आम्ही सांगू. ठीक आहे, मंजूर म्हणतो. सांगा आता. इकडून फुरसतच फार थोडी असते. कधीमधी आमच्या महालात येऊन डाव मांडून आमच्यासमोर खेळायलाही बसणं होतं. पण काही ना काही कारणानं प्रत्येक वेळी डाव अपुराच ठेवून उठणं होतं. यावेळी डाव पुरा झाल्याशिवाय आम्ही उठू देणार नाही. शर्त अगोदरच मंजूर झाली आहे. आता नाही म्हणता येणार नाही. होय, शर्त तर आम्ही मंजूर केलीच आहे. पुरा डाव खेळू, पण मग तुमच्या दासीला सांगून ठेवा, यावेळी कुणीही आलं तरी त्याची वर्दी आमच्यापर्यंत पोचू देऊ नका. नाहीतर ऐनवेळी कुणी राजकारणाचा खलिता घेऊन येतो आणि मग डाव बाजूला सारून आम्हाला उठावं लागतं. काशीबाईंनी टाळी वाजवून दासीला बोलावलं. तिला आज्ञा दिली आणि मग प्रसन्न मनानं त्यांनी स सकदालीचा पट मांडून त्याच्यावर मोहरी ठेवली. मोहरी मांडता मांडता काशीबाई म्हणाल्या, डावा डाव अर्धाच टाकून उठण्याबद्दल इकडून सबब मात्र छान सांगितली. का? काही चुकीचं सांगितलं आम्ही? नाही तर काय. इकडून जेव्हा जेव्हा डाव अर्धा टाकून उठणं झालं तेव्हा तेव्हा डाव आम्ही जिंकणार होतो ते पाहून उठणं झालं. बाजीराव मनापासून हसले आणि म्हणाले, आम्हाला काही आठवत नाही बुवा, पण यावेळी मात्र आम्ही डाव पुरा खेळू आणि तरीही डाव तुम्हाला जिंकू देणार नाही. पाहूया, अगोदरच कशाला याबाबत चर्चा. बाजीराव पटाच्या समोर बसले. न बोलता पटावरून मोहरी हलायला लागली. काशीबाईंनी पटावरचा घोडा उचलून अडीच घरं त्याची चाल केली. पण मोहरं पटावर ठेवण्यापूर्वी तसंच हातात धरून त्यांनी बाजीरावांना विचारलं, हा बुधबळाचा डाव मांडून बसलो की आमच्या मनात एक शंका नेहमी येते. कोणती शंका? आम्हाला यातलं काहीच समजत नाही, पण शंका सांगा. शक्य झालं तर आम्ही उत्तर देऊ. काशीबाईंनी पटावरच्या एक एक मोहऱ्यावर बोट ठेवीत म्हटलं, हे पहा, हा राजा, हा वजीर, हे हत्ती, हे उंट, हे घोडे आहेत, प्यादी आहेत. पण एक मोहरं त्यांच्यात का नसावं? कोणतं बुवा? भुवया उचलून बाजीरावांनी विचारलं. राणीचं. राणीचं असं म्हणून बाजीराव मोठ्यानं हसले. इकडून चेष्टा होणार असेल तर आम्ही बोलणार नाही. त्यासाठी आम्ही हसलो नाही. हा बुधबळाचा डाव म्हणजे दोन राजांची लढाई आहे. तिथं राणीचं काय काम? राणीचं काय काम ते आम्हाला माहीत नाही, काशीबाई म्हणाल्या. मनात आलेली शंका फक्त आम्ही बोलावून दाखवली. कारण राजा म्हटलं की लगेच आम्हाला राणीची आठवण होते. लहानपणी चोसला असताना मातुश्री गोष्टी सांगायच्या. लहानपणी चासेला असताना मातुश्री गोष्टी सांगायच्या. त्यामध्ये राजांचं नाव आलं की पाठोपाठ राणीचंही नाव यायचं. एक आवडती एक नावडती. पुन्हा बाजीराव हसले. तुम्हा बायकांच्या हे बरं लक्षात राहतं?
आम्हाला आठवत सुद्धा नाही की आम्ही लहान केव्हा होतो आणि मोठे केव्हा झालो. कळायला लागलं तेव्हा पाहिलं तर हातात तलवार धरलेली होती आणि त्या तलवारीच्या पात्यावरून रक्ताचे थेंब गळत होते. काशीबाईचं अंग शहारलं. मानेला झटका देत त्या म्हणाल्या, पुरुषांचं सगळंच वेगळं, पण इकडून आमच्या शंकेचं उत्तर देणं झालं नाही. नसेल देता येत तर हरलो म्हणावं. हरलो म्हणतो. तुमच्या शंकेचं आम्हाला नाही उत्तर देता येत. तेवढ्यात हातातलं मोहरं काशीबाईंनी पटावर चटकन मांडलं आणि त्याबरोबर बाजीरावांचं एक प्यादं मारून काढलं. मग हलकेच हसत त्या म्हणाल्या, खेळायला बसलं की सगळं लक्ष खेळाकडेच ठेवावं. काहीतरी इतर बोलण्यामध्ये असं लक्ष गुंतलं की मग असं प्यादं मारलं जातं. बाजीराव हसत म्हणाले, कबूल कबूल. आम्हाला बोलण्यात गुंतवून तुम्ही आमचं प्यादं मोठ्या शिताफीनं मारलं. आता आम्ही बोलणार नाही. तुम्ही काही विचारलं तरी उत्तर देणार नाही. लक्ष लावून खेळू, नाहीतर पाहता पाहता तुमचा शह या राजालाच बसायचा. घटका दीड घटका खेळ झाल्यानंतर दोघांनाही कंटाळा आला. पट बाजूला सारला गेला. बाजीराव पुन्हा चौपाईवर बसले. काशीबाईंना ते म्हणाले, आज आम्ही आमच्या मनाशी एक ठरवलं आहे. ते तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही केव्हा तरी इकडे येणार होतो. आताच सांगून टाकतो. सांगावं. मोहिमेवर आम्ही नेहमी बाहेर असतो. तुम्ही इथं असता आणि मग नाही नाही त्या चिंता मनाशी उगाळीत बसता. तेव्हा तुम्हाला थोडं काम सांगावं असं आम्ही ठरवलंय. आज्ञा करावी. होण्यासारखं काम आम्ही जरूर करू. आमच्या कलावंतांचा कारखाना आहे. त्यांच्या बिदागीचे आकडे घालण्याचं काम आम्ही तुमच्यावर सोपवणार आहोत. कारकून मदतीला आहेतच, पण कलावंतांच्या बिदागीबाबत तुमचा शब्द अखेरचा राहील. तुमच्या समोर याद्या आल्यानंतर आपल्या हातानं तुम्ही बिदागीचा आकडा त्यावर टाकायचा. कलावंतात कलासूत्री आहेत, कारीगर आहेत, नाच गायन करणारे आहेत. त्या साऱ्यांचा परामर्श तुमच्या आज्ञेनं घेतला जाईल. चालेल? प्रयत्न करतो आम्ही. पण आजच्या इकडच्या मनात ही गोष्ट कशी आली? त्याला कारण झालं. परवा तुम्ही त्या तक्रारीत लक्ष घातलं नसतं तर त्या गाणाऱ्या बाईंची तक्रार आमच्यापर्यंत येऊन पोहोचलीच नसती. तेव्हा तुम्ही लक्ष घातलं तर आमचा हा कलावंतांचा कारखाना नीट चालेल असं आम्हाला वाटतं. बाजीराव काशीबाईंच्या चर्येकडे रोखून पाहत होते. काशीबाईंनी लगेच काही उत्तर दिलं नाही. समोरच्या खलित्यावरून बाजीरावांची नजर फिरवली. बाजीरावांनी नजर फिरवली आणि रागानं त्यांचे डोळे लाल झाले. कपाळाला आठ्या पडल्या. उजव्या हातात तो खलिता धरून डावीकडे अदबीनं उभे असलेल्या अंबाजी पंतांकडे पाहत पेशवे म्हणाले, पंत, पाहिलात हा काय प्रकार आहे तो? हे आमचे सरदार, हे उदाजी पवार. ह्यांना आम्ही सरदार केलं शेकडो वर्षानंतर धारच्या गादीवर परमारवंशीय म्हणून आम्ही या पवारांना बसवलं. त्या या उदाजी पवारांची ही करामत, ही हिंमत. फडावर सर्वजण गप्प बसले होते. दूरवर उभे राहिलेले भालदार चोपदारही कान टवकारून ऐकत होते. पेशवे संतापले म्हणजे कोणती आज्ञा देतील आणि कोणती नाही याचा नेम नसे. त्यामुळं जो तो कानात प्राण आणून ऐकत होता. पंतांनी समजावण्याचा प्रयत्न केला. उदाजी पवारांच्या हातून आगळीक झाली हे खरं, पण श्रीमंतांनी थोडं दुर्लक्ष करावं. आगळीक? याला पंत तुम्ही आगळीक म्हणता? आवाज चढवून बाजीराव म्हणाले. अगोदर गुजरातेत ते आमच्या विरुद्ध दाभाड्यांना मिळाले. ही त्यांची पहिली चूक. आम्ही तिकडे दुर्लक्ष केलं. पण आता ते आमचेच महाल लुटीत सुटलेले आहेत, जाळपोळ करत आहेत आणि आमच्याच सरदारांशी क्षुल्लक दावे उभे उभे करून भांडत आहेत. पवारांचं हे पाजीपणाचं कर्म म्हणजे क्षुल्लक आगळीक? आज्ञा झाली तर पवारांना ताकीदपत्र पाठवतो. पंत, ताकीदपत्र पलीकडं या गोष्टीला गेलेल्या आहेत. आमच्या या सरदारांना जरब बसेल असंच काहीतरी करायला पाहिजे. नाहीतर मराठे आणि लुटारू ह्यांच्यात फरक राहणार नाही. मावळ्यातल्या प्रजेला आम्ही अभय देऊन आमच्या सत्तेखाली घेतलं आहे. तीच प्रजा उदाजी पवार, कंठाजी कदम लुटीत आहेत. पंत, पिलाजी जाधवरावांना आज्ञापत्र लिहा. त्यांचे कारकून इथं हजर आहेत ना? पिलाजीरावांचे कारकून हजर होते. पुढे येऊन पेशव्यांना मुजरा करून ते उभे राहिले. पेशव्यांनी त्यांना आज्ञा केली, पिलाजीरावांना आमचा हुकूम कळवा. त्यांना म्हणावं, माळव्यात ताबडतोब तुमच्या फौजेच्या तुकड्या जाऊ द्यात. उदाजी पवारांना घेरा घाला, त्यांना पकडा, पायात मोठे साखळदंड घालून त्यांना अटकेत ठेवा आणि आज्ञेची तामिली झाल्याचे पत्र पुण्याला रवाना करा. उदाजी पवार दौलतीचे अब्रुदार सेवक होते. छत्रपतींशी त्यांचा घरोबा होता. त्यांच्या पायात बेडी घालण्याची आज्ञा पेशवे देतील असं कुणालाच वाटलं नव्हतं. म्हणून अंबाजी पंतांनी मध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. शिक्षा थोडी जबर होत आहे. पवारांची इज्जत जाईल, शिवाय छत्रपती स्वामींना वाईट वाटेल. पंत, एरवी तुमचा सल्ला मानला असता, पण यावेळी आम्ही तो ऐकणार नाही. पवारांच्या इज्जतीची आम्ही एरवी कदर केली असती, पण दौलतीच्या इज्जतीवर ते उठल्यानंतर त्यांना त्यांच्या कर्माचा नतीजा पोहोचलाच पाहिजे. हुकुमाप्रमाणे आज्ञापत्र ताबडतोब तयार करा. यावर काही बोलण्याची कुणाची छाती नव्हती. अंबाजी पंत खालीमान घालून कागदावर भराभर लिहू लागले. तेवढ्यामध्ये कारकुनानं दुसरं एक पत्र पेशव्यांच्या समोर ठेवलं. पत्रातील अक्षरावरून पेशव्यांनी भराभर नजर फिरवली. मग स्वतःशीच आश्चर्याचा उद्गार काढून ते पत्र हातात घेऊन पेशव्यांनी पुन्हा पहिल्यापासून वाचून पाहिलं. पंतांकडे वळून ते म्हणाले, पंत, ही खबर अगदी पक्की? घाईनं उठून पंतांनी त्या पत्रावरून नजर फेकली. ते म्हणाले, होय, मी खात्री केली आहे. ठीक आहे, आम्ही लवकरच याचा फैसला करू. पंत, आमच्या खलबतखान्यातल्या गुप्त कागदपत्रात हे पत्र ठेवा.
फडावरची कामं आटोपल्यानंतर बाजीराव भोजनासाठी उठले. बाबूजी नाईक बारामतकरांचे बंधू आणि भिवबाईंचे यजमान आबाजी नाईक बारामतकर भोजनाला होते. पेशव्यांचे दुसरे मेहुणे व्यंकटराव घोरपडे हेही होते. उदाजी पवारांना बेडी घालण्याचा हुकूम पेशव्यांनी दिला दिलेला आहे ही बातमी तोपर्यंत सगळीकडे पसरली होती. म्हणून भोजनाच्या वेळी नेहमीचा हास्यविनोद झाला नाही. बाजीरावांनी आपल्या दोन्ही मेहुण्यांची किरकोळ चौकशी केली. भोजन आटोपल्यानंतर ते आबाजी नाईकांना म्हणाले, नाईक, तुमच्याशी थोडं काम आहे. आमच्याबरोबर खलबतखान्यात चलावं. आबाजी नाईक पेशव्यांच्या बरोबर खलबतखान्यात गेले. खाली बसल्यानंतर पेशव्यांनी विचारलं, आबाजी, तुम्ही आमचे मेहुणे. आजपर्यंत आम्ही तुम्हाला अब्रून वागवलं. व्याही मंडळी म्हणून राखायचा तो मानही राखला. पण आमच्या नात्याचा गैरफायदा घेऊन तुम्ही आमच्याशी निम नि निमखरामी कराल असं वाटलं नव्हतं. आबाजी नाईक मोठ्या खुशीमध्ये तांबूल खात लोडाला टेकून बसलेले होते. पेशव्यांचे शब्द ऐकताच ते चमकून नीट मांडी घालून बसले. नापसंतीची छटा त्यांच्या चेहऱ्यावर उमटली. ते म्हणाले, निमखरामी आम्ही केली? होय, तुम्हीच. पेशव्यांनी आरोप करण्यापूर्वी तीनदा विचार करायला हवा होता. विचार पुरता केला आहे. आम्ही कोणती निमखरामी केली? त्याचा तपशील तरी द्या. तपशील काय करायचा आहे? पुरावाच देतो. असं म्हणून गादी खालून पेशव्यांनी एक पत्र काढलं आणि ते आबाजी नाईकांकडे फेकलं. आबाजींनी पत्रावरून नजर फिरवली. त्यांची चर्या उतरली. तरी शब्दात ताठरपणा आणून ते म्हणाले, मग काय झालं? गुजरातच्या लढाईत आम्ही पेशव्यांच्या बरोबरीनं लढलो. लुटीमध्ये आम्ही एक हत्ती आणला आणि तो ठेवला आमच्याकडं. त्यात कोणती निमखरामी आम्ही केली? आबाजी, लढाईत मिळालेली लूट पहिल्यांदा फडावर जमा करायची हा रिवाज तुम्हाला नवा नाही. हे रिवाज होळकरांसारखे धनगर सरदार किंवा राणोजी शिंद्यांसारखे मराठी लोक यांच्यासाठी आहेत. श्रीमंत, आम्ही वरकड सरदारांच्यासारखे नाही. शिवाय आम्ही नुसते सरदार नाही, अब्रुदार सावकारही आहोत. पेशव्यांना कर्ज देणारे. एका हत्तीची ती काय गोष्ट? त्यावरून पेशव्यांनी आम्हाला निमखराम म्हणावं? संतापानं बाजीरावांच्या कपाळाला आठ्या पडल्या. आबाजी नाईक, आम्हाला वाटलं होतं झालेली चूक तुम्ही कबूल कराल आणि हत्ती सरकारात जमा कराल. पण पेशव्यांच्या नात्याचा गैरफायदा घेऊन तुम्ही आपली अरेरावी चालवता आहात. ते आम्ही परिच्छिन्न सहन करणार नाही. बाजीरावांचा स्वर चढलेला होता. पण आबाजी नाईक सहजासहजी माघार घेणारे नव्हते. त्यांनी गुरमीत उत्तर दिलं, लढाईत आम्ही हत्ती मिळवलेला आहे. विजयाचं स्मारक म्हणून तो सावकार नाईक बारामतकरांच्या वाड्यापुढे झुलेल. असं? ठीक आहे आबाजी नाईक. मग पेशवे त्यांना कळेल त्याप्रमाणे त्याचा बंदोबस्त करतील. खलबतखान्यातून उठून पेशवे बाहेर पडले. संध्याकाळी सूर्य मावळायच्या आत आबाजी नाईक बारामतकरांच्या वाड्यावर पेशव्यांच्या हशमांची चौकी बसली.